नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या महिलांना मिळणार पन्नास हजार रुपये आर्थिक मदत, या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, पीएम किसान मुख्यमंत्री किसान योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट आहे. महिला किसान योजनेअंतर्गत महिलांना राज्याच्या मदतीने पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे आणि ही आर्थिक मदत राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या सहयोगाने दिली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, महिलांना व्यवसाय करता आला पाहिजे आणि त्या पुढेही गेल्या पाहिजेत. या हेतूने राज्य सरकार महिला किसान योजनेअंतर्गत अनुसूचित जाती समुदायातील महिलांना, चर्मकार यासारख्या अनुसूचित जातीच्या पोट जातीतील महिलांना लाभ देणार आहे. मोची, होलेर, ढोर आदी जातींना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर मंडळी, या योजनेसाठी काही अटी व नियम आहेत, त्या जाणून घ्या. अर्ज सादर करणाऱ्या व्यक्तीचे वय अठरा ते पन्नास वर्षाच्या दरम्यान असावे. तहसीलदार किंवा समक्ष अधिकाऱ्यांनी दिलेले जात प्रमाणपत्र त्यांच्याकडे असावे. उत्पन्न बघा, ग्रामीण भागासाठी अठ्ठ्याण्णव हजार आणि शहरी भागासाठी एक लाख वीस हजार रुपये इतके उत्पन्न असावे. अर्जदाराला तो जो व्यवसाय करणार आहे त्याची संपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार यापूर्वी मंडळाच्या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. या योजनेसाठी अर्ज करणारी व्यक्ती टॅनरी समाजातील असणे आवश्यक आहे. तर मंडळी, I hope तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.